आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांचं निवडणुकांचं बिगुल वाढला असून आज उमेदवारी अर्ज दाखल करायचा शेवटचा दिवस आहे आणि Beed नगर परिषदेसाठी आता पोलीस बॉय संघटनेने देखील हाबूक ठोकलेला आहे आणि आज स्वतः शक्ती प्रदर्शन करून त्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यात माझ्यासोबत संस्थापक अध्यक्ष आहेत. भाऊ, निवडणुकीमध्ये तुम्ही देखील उतरलेला आहात, काय प्रतिक्रिया तुमची पहिली?
Beed शहरामध्ये राजकीय परिवाराला बाजूला सारून 18 पगड जातीच्या बीडच्या जनतेने पोलीस परिवारातील एक नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार द्यायचा म्हणून सर्वांनी जाहीर केलं. महाराष्ट्र पोलीस बॉय संघटनेच्या माध्यमातून एक पोलीस पत्नी जे सर्व कुठल्या आम्ही कधी कुठल्या जातीला, धर्माला किंवा कुठल्या पक्षाला जाणणारे नाहीत, एक Beed शहरामध्ये सुशिक्षित, सुरक्षित आणि स्वच्छ शहर देण्यासाठी आम्ही आमच्या पोलीस पत्नी यांना नगराध्यक्ष पदासाठी उभा केलंय. पण ही निवडणूक फक्त काय पोलीस परिवारांनी हातात घेतली नाही. तुम्ही पाहिलं असेल आता हे 18 पगड जातीचे Beed शहरातील लोक आहेत, या सगळ्यांची इच्छा आहे की सर्वसामान्य परिवारातील एक व्यक्ती नगराध्यक्ष पदासाठी असावा आणि त्याच्यातून Beed शहराचं परिवर्तन व्हावं. आम्ही कोणाच्या विरोधात बोलत नाहीये, आम्ही कोणाच्या विरोधात बी जात नाही, पण आम्ही बीडच्या विकासाविषयी बोलतोय. कारण आज Beed शहरामध्ये कित्येक सुशिक्षित बेरोजगार तरुण फिरतायत. आजपर्यंत तुम्ही बघितलं असेल मागे दंगली राजकारणाच्या याच्यामध्ये याच पोरांचा वापर केला जातो. पण ज्यावेळेस आम्ही पोलीस परिवार म्हणून हा निर्णय घेतला की आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगार युवकांना आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून रोजगार देऊ. प्रत्येक तो मुस्लिम असो, दलित असो, सर्व जाती धर्माच्या युवकांना आम्ही रोजगार देऊ. प्रत्येक 55 वर्षावरील महिलांना आम्ही 1,500 रुपये प्रत्येक महिन्याला चालू करणार आहे. स्वच्छ शहर म्हणजे तुमच्या नाली, रस्ते, तुमची सुरक्षा, तुमची मुलगी ज्यावेळेस शाळेत जाते तिला सुरक्षा देण्यासाठी काम आमच्या या संघटनेच्या माध्यमातून करणार आहे.
नक्कीच आज पोलीस बॉय संघटनेकडून शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरण्यात येत असल्याचं राहुल दुबे.